मित्रांनो, इथंच घराजवळ त्यांच्या एक अक्रोडचं झाड आहे आणि हे अक्रोड पहा असे लागलेले असतात. बऱ्यापैकी खूपच चांगला लाग आहे. झाडाचा बुंदा बघितला तर हेही झाड तीस चाळीस वर्षाचं असावं असं वाटतं. आणि हे अक्रोड प्रचंड महाग अशापैकीचं हे ड्रायफ्रूट्स आहे. तीन किंवा चारचा एक घस असतो, याच्यामध्ये चार आहेत. बहुतांशी ठिकाणी तीन अक्रोडची फळं एका ठिकाणी असतात आणि ही हळूहळू हळूहळू वाळल्यानंतर ती खाली गळून पडतात. अशी तयार व्हायला लागली की ती अशी गळून पडतात. इथं ही तीन फळं अतिशय चांगली दर्जेदार असे दिसतात बघा. आपल्याकडं इंग्रजीमध्ये याला Wallnut आणि मराठीमध्ये आपण अक्रोड म्हणतो. आणि ड्राय फ्रूट्समधला सर्वात महागडा महागडं फळ, महागडं ड्रायफ्रूट म्हणून आपण या वॉलनटकडे बघू शकतो.